नमस्कार मित्रांनो, पावसाळा सुरू असताना सर्दी, ताप, खोकल्यापाठोपाठ एक कॉमन जो प्रॉब्लेम जास्त करून बघायला मिळतो तो आहे पचनाचा, म्हणजे डायजेशनशी निगडीत जे आहे प्रॉब्लेम लोकांना फार जास्त होत असतात मित्रांनो. पचनाचा जर विषय आपण सांगायचा झाला तर वारंवार गॅसेस होण्यासोबतच एक प्रॉब्लेम जो जास्त आपल्याला इथे बघायला मिळतो तो आहे टॉयलेटशी निगडीत, म्हणजे ज्याला आपण डिसेंट्री म्हणतात मेडिकल लँग्वेजमध्ये आणि मराठीमध्ये आपण त्याला आव पडणं म्हणतात, शेम पडणं म्हणतात. मित्रांनो, आज या टॉपिकवर आपण बोलणार आहोत की पावसाळ्याच्या सीझनमध्ये वारंवार ज्यांना डिसेंट्रीचा त्रास होतो तर याचे कारणं काय असतात, कुठलं अन्न प्रकारचं अन्न घेतल्यानंतर वारंवार डिसेंट्रीचा त्रास होतो आणि बेसिक घरगुती उपचारासोबत चांगलं औषध कुठलं राहील मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ राहील. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघतायत माझा चॅनल Dr swapnil Wadhavekar. तर डिअर फ्रेंड्स, डिसेंट्री जर सांगायची झाली तर त्याचे लक्षणं जे असतात की वारंवार पोट दुखतं बेंबीच्या भोवती, ओटीपोट जे असतं किंवा जिथे आणखी सोप्या भाषेत सांगायचं झालं जेंट्स पेशंटला तर जो पट्ट्याचा भाग आहे त्याचा डावा आणि जो उजवा भाग असतो नाभीच्या पंचेचाळीस डिग्रीच्या अँगलमध्ये तो वारंवार दुखतो, बेंबीच्या इथे वारंवार शूळ होतो आणि सारखी सारखी जे आहे सकाळी टॉयलेटला चिकट बुळबुळीत शेंबूड पडल्यासारखी संडास वारंवार व्यक्तींना होत असते. संडास जे आहे पाच ते दहा मिनटं लागतात, फार जोर लावून कुंथून कुंथून थोडीशी संडास होते शेंबूड पडल्यासारखी आणि टॉयलेट झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी किंवा अर्ध्या तासाने वारंवार मित्रांनो परत टॉयलेटला लागली आहे, लॅटरिनला लागली असे वारंवार एक सेन्सेशन येत असतं मित्रांनो आपल्या पोटामध्ये, याला डिसेंट्री म्हणतात. हे होण्यामागचं जे कारण आहे पावसाळ्यामध्ये ती ह्युमन बॉडीची म्हणजे आपल्या शरीराची मंदावलेली जी पच पचवण्याची शक्ती असते, ज्याला पचन आपण म्हणतो, डायजेशन आपलं फार कमी होऊन जातं. याचे दुसरं कारणही असतात की दूषित पाणी वगैरे पिणं, वेळोवेळी खाणं, पचायला जड अन्न खाणं मित्रांनो पावसाळ्यामध्ये याचे प्रमुख कारण आहे. दूषित पाण्याचं एक प्रमुख कारण सांगितलेलं आहे ज्याच्यामध्ये ॲमिबिया नावाचा एक प्रोटोझोआ असतो, तो आतड्यामध्ये जाऊन हा आजार उत्पन्न करतो आणि आयुर्वेदामध्ये एक वीक झालेली पचन संस्था याचं प्रमुख कारण आहे मित्रांनो. तर कुठला आपण उपाय करू शकतो याच्यावर साधा सोपा सर्वप्रथम मी घरगुती उपाय सांगेल मित्रांनो. घरगुती उपायामध्ये आपल्याला जे आहे चिमूटभर हिरडा पावडर घ्यायची आहे, चिमूटभर आपल्याला सुंठ पावडर घ्यायची आहे आणि अर्धा चिमूट आपल्याला सेंध मीठ घ्यायचं आहे. तिघांना एकत्र करून जे आहे आपण अर्धा कप गरम पाण्यातनं सकाळ संध्याकाळ घेऊ शकतात किंवा सकाळ दुपार संध्याकाळी घेऊ शकतात. वारंवार ज्यांना आवेचा त्रास होतो मित्रांनो त्याच्यासाठी हा खूप चांगला आणि उत्तम रामबाण उपाय आहे मित्रांनो. पुन्हा रिपीट करेल मी, अर्धा च एक चिमूटभर सुंठ, चिमूटभर हिरडा पावडर घ्यायची आपल्याला आणि अर्धा चिमूट त्याच्यामध्ये सेंधे मीठ ॲड करून सकाळ सकाळ संध्याकाळ किंवा सकाळ दुपार संध्याकाळ आपलं जर वजन जास्त असेल, त्रास जास्त होत असेल तर आपण घेऊ शकतात मित्रांनो.
सेकंड उपाय मी सांगेल आपल्याला, ज्यांना वारंवार डिसेंट्रीचा त्रास होतोय, या दिवसांमध्ये वारंवार संडास होते, त्यांच्यासाठी ही गोळी राहील मित्रांनो. आपल्या फॅमिली डॉक्टरांच्या देखरेखमध्ये किंवा त्यांच्या सल्ल्याने तुम्ही ही गोळी गोळी घेऊ शकतात मित्रांनो. गोळीचं नाव आपल्याला स्क्रीनवर दिसेल, गोळीचा फोटोसुद्धा दिसेल. फार प्रसिद्ध गोळी आणि जुनी गोळी आहे पण आणि जे फार चांगले रिझल्ट आहे मित्रांनो. दोन दोन गोळ्या सकाळ संध्याकाळ घ्यायच्या आहे. गोळीचं नाव आहे एंट्रोक्विनॉल. मे बी तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअरमध्ये वेगळ्या नावाने मिळतील, पण असा त्याचा फोटो असेल, आपल्याला फोटो दिसेल स्क्रीनवर. दोन गोळी सकाळी, दोन गोळी संध्याकाळी घ्यायची. ज्यांचं वजन कमी आहे चाळीस किलोच्या आसपास त्यांनी सकाळ दुपार संध्याकाळ घ्यायची आहे. ज्यांचं वजन साठ ते पासष्ट किलोच्या दरम्यान आहे मित्रांनो त्यांनी दोन दोन गोळ्या घ्यायच्या आहे सकाळ संध्याकाळ. आणि ज्यांचं वजन ऐंशी किलोपेक्षा वर आहे मित्रांनो त्यांनी दोन सकाळ, दोन दुपार, दोन संध्याकाळ, तीन ते चार दिवसांसाठी घ्यायची आहे मित्रांनो एंट्रोक्विनॉल जर आपल्याला वारंवार डिसेंट्रीचा आव पडण्याचा त्रास होत असेल तर. असे खूप पेशंट असतात ज्यांना फार वर्षांपासून वारंवार डिसेंट्रीचा त्रास होत असतो. डिअर फ्रेंड्स, त्यांच्यासाठी मी एक आयुर्वेदिक औषध सांगेल. आयुर्वेदिक औषध ज्यांना तत्काळ त्रास होतोय किंवा काही दिवसांपासून त्रास होतोय, पचनाचा प्रॉब्लेम आहे, वारंवार संडासचा प्रॉब्लेम आहे डिसेंट्रीचा, ते हे औषध आवर्जून घेऊ शकतात. औषधाचं नाव आहे कुटजारिष्ट. एक चमचा सकाळ, एक चमचा दुपार, एक चमचा संध्याकाळ. ज्यांचं वजन जास्त आहे मित्रांनो ते दोन दोन चमचे सकाळ संध्याकाळ घेऊ शकतात. औषध फार सुंदर आहे, अन्न पचवतं नीट, डायजेशन फार उत्तम करतं आणि मग आव कंट्रोल करत असतं मित्रांनो. असं सुंदर औषध आहे. दोन दोन चमचे सकाळ संध्याकाळ तुम्ही कुटजारिष्ट घेऊ शकतात. ज्याही कंपनीचं आपल्याला मिळेल त्याचा आपण अवलंब करा मित्रांनो, कुटजारिष्ट. आता जेव्हा ही डिसेंट्री होते मित्रांनो तर खूपदा पेशंटचे रिलेटिव्ह किंवा त्यांचं म्हणणं असतं की खायला काय द्यायचं, दूध वगैरे द्यायचं का, पालेभाज्या वगैरे काही चालेल का. तर मित्रांनो कुठल्या गोष्टी चालत नाही आवेमध्ये की जेव्हाही आपलं पचन खराब झालेलं असते, वारंवार आपल्याला संडास होत असते, आव पडत असते मित्रांनो, तर सर्वप्रथम आपण दूध स्टॉप केलं पाहिजे. मसाले भाज्या आपण घेतल्या नाही पाहिजे दोन ते तीन दिवस. बाहेरचं अन्न आपण टाळलं पाहिजे मित्रांनो. हिरवा जो पाले पालेभाज्या आहे मित्रांनो त्या आपण स्टॉप केल्या पाहिजे. आणि दोन एक दिवस फक्त साधं जेवण जे आहे आपण डाळ भात घेऊ शकतात, वरण भात किंवा साधी खिचडी घ्यायची आहे. ताक नित्यनेमी पिण्यात ठेवायचं आहे जेव्हा जर आपल्याला वारंवार डिसेंट्रीचा त्रास होतो. ताक रिपेअर करण्याचं काम करत असतं मित्रांनो, डायजेशन फार उत्तम सुधरवतं आणि डिसेंट्री लवकर बरं करत असतं. तर काही गोष्टी टाळल्या पाहिजे आणि ताकाचं सेवन आपण मित्रांनो करायचं आहे जर डिसेंट्रीचा आपल्याला त्रास होतो. हा आजचा शॉर्ट व्हिडिओ होता डिअर फ्रेंड्स. जर आपल्याला वारंवार त्रास होत असेल डिसेंट्रीचा किंवा जर आपल्याला नवीनच त्रास होत असेल तर आपण सांगितलेल्या व्हिडिओमध्ये कुठलीही औषधी याचा वापर करू शकता. पुन्हा भेटू एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जे आहे मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.